नमस्कार, Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण आलेलो आहोत सव्वीस उत्तर मुंबई वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून सोनलताई गोंडाणे आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. ताई, काय सांगाल, आता सभा झाली, कशा पद्धतीचा तुम्हाला प्रतिसाद मिळाला, काय सांगाल याच्यावर?
आजची जी सभा झाली त्यात सर्व कार्यकर्ता, सर्व जनते, सर्वांनी मला खूप सपोर्ट केलाय. मेन म्हणजे आपले आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, ते त्यांची सभा जी झाली आज, त्याने हे निश्चितपणे मी सांगू शकते की शंभर टक्के आपलाच विजय हे निश्चित.
तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना मी एवढंच आवाहन करेन की आपले जे मुद्दे आहेत, बेरोजगारी, भ्रष्टाचार, हे सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्यावे. आपलं संविधान जो खतरेत आहे ते बदलण्याचा जे विचार करतायत मोदी गव्हर्नमेंट, त्याच्यावर लक्ष द्यावे आणि विचार करून गॅस सिलेंडरचा बटन दाबून मला विजयी करावे.
नक्कीच आज तुमचं प्रचार यंत्रणा जे आहे ते कुठं कुठं पर्यंत पोहोचलंय आणि कशा पद्धतीचं या वीस तारखेला जो होणारा निवडणूक आहे त्या संदर्भात तुम्ही कशा पद्धतीचं जो नियोजन आहे ते केलेलं आहे?
आम्ही दहिसर टू मलाड प्रत्येक ठिकाणी फिरलोय. ज्या ज्या ठिकाणी मला पोहोचायचं आहे त्या त्या ठिकाणी मी गेली आहे, लोकांना भेटली, त्यांचे मुद्दे समजले, त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते मी समजून घेतले आणि त्याचं सोल्युशन जे आहे ते मी नक्कीच काढेन. बस मला जनतेकडनं एवढीच रिक्वेस्ट आहे की तुम्ही विचार करून मला एक संधी द्या आणि विजय करा.
आज ह्या लोकसभेच्या निवडणुकीच्या रणांगणामध्ये दोन दोन तगडे सत्ताधारी पक्षामधले उमेदवार आहेत, त्याला तुम्ही काय आवाहन करणार आहात?
आता तुम्ही जे म्हणतायत, पण गेल्या दहा वर्षापासून लोकही बघतायत की किती डेव्हलपमेंट झालंय, बरोबर? खड्डे, मग आपलं नोटबंदी, बेरोजगारी वाढली आहे, जीडीपी खूप वर गेलेला आहे, लोक या गव्हर्नमेंटने खूप त्रस्त झालेले आहेत. सो मलाही वाटते की मी जनतेची आहे, तर जनताच मला सपोर्ट करतील आणि तेही तेच मला निवडून आणतील.
शिक्षित आणि एक ऍडव्होकेट आहात, वकील आहात आणि त्यासोबत निवडून आल्याच्या नंतरनं महिलांसाठी आणि एकंदरीत ह्या तुमच्या लोकसभेमध्ये कशा पद्धतीचं तुम्ही वेगळ्या पद्धतीनं एक नवीन हे करणार आहात?
मी महिलांवर होणारे अत्याचार आणि आज आपण बघतोय की महिलांवर खूप त्रास होतोय, जे रेप केसेस होत आहेत, ठीक आहे, त्यांच्या सुरक्षेसाठी जे काही आपल्याला टेक्नॉलॉजीच्या थ्रू माध्यमातून आपण त्यांचे प्रोटेक्शन करू शकतो ते मी नक्कीच करेन.
नक्कीच आपण बघू शकता, आज आपल्या बरोबर होते सोनलताई गोंडाणे, जे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत लोकसभेचे उमेदवार म्हणून आहेत. आताच थोड्या वेळापूर्वी सभा संपलेली आहे. या सभेला संबोधित करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब हे उपस्थित होते.
असेच नवनवीन बातम्यांसाठी आपला हक्काचा सोशल मीडिया, ज्याचं नाव आहे Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha, हा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुमचे चांगले वाईट प्रतिक्रिया आमच्यासाठी मोलाचं आहे. धन्यवाद.